माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार एकादशी, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला का रडतो, हात लावून नशिबाला का रडतो, रडतो रे कसा तू दाई दाई, रडतो रे तू कसा दाई दाई. या बाई संसाराच्या संसाराच्या पायी, या बाई संसाराच्या संसाराच्या पायी. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला का रडतो, हात लावून नशिबाला का रडतो, रडतो रे तू कसा धाई दाई. या रे संसाराच्या पायी पायी, या रे संसाराच्या पायी पायी. तू म्हणशील बायका पोर, तू म्हणशील बायका पोर, तुझ्या मागचा जाईल रे घोर, तुझ्या मागचा जाईल रे घोर. तू मेल्यावर ते खापर फोडशील तुझ्या डोक्यावर, तू मेल्यावर खापर फोडशील तुझ्या डोक्यावर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, माया सारी सोडून दे. तू म्हणशील घरदार, घरदार रे इथेच राहील सार. तू म्हणशील घरदार, घरदार सार राहील सार. मेल्यावर ते तुझं घर गावाबाहेर, मेल्यावर ते तुझं घर गावाबाहेर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला का रडतो, हात लावून नशिबाला का रडतो, रडतो रे तू कसा दाई दाई. या संसाराच्या पायी पायी. तू म्हणशील पैसा अडका, तू म्हणशील पैसा अडका, पैसा अडका इथेच राहील सडका, पैसा अडका इथेच राहील सडका. तू मेल्यावर ती तुझ्या बरोबर तू मेल्यावर ते तुझ्याबरोबर मातीत जाशील तू रे बरका, मातीत जाशील तू रे बरका. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला का रडतो दाई दाई, हात लावून नशिबाला का रडतो दाई दाई. या रे संसाराच्या पायी पायी, या रे संसाराच्या पायी पायी. हात लावून नशिबाला का रडतो ठाई ठाई, या संसाराच्या संसाराच्या पायी. म्हणे तुका गोड हाती त्याची क्षणात, म्हणे तुकडा गोड हाती त्याच्या क्षणात, होईल रे तुझी माती माती, होईल रे तुझी माती माती. रावण मेला लंका जाळली, रावण मेला लंका जाळली, तेच होईल रे तुझी गती, तेच होईल रे तुझी गती. घे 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 हरिनाम घे, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, माया सारी सोडून दे, माया सारी सोडून दे. विठ्ठल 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 विठ्ठल.